मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपल्या भारतीय राज्यघटनेवर इतर पाश्चात्य देशांच्या कोणत्या कोणत्या देशांच्या राज्यघटनेचा आपण स्वीकार केलेला आहे किंवा प्रभाव पडलेला आहे त्याचा विचार करणार. कारण अनेकदा आपण पाहतो की आपल्या भारताची राज्यघटना तयार करत असताना जगातल्या विविध देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास आपल्या घटनाकारांनी केलेला होता. विविध देशांच्या राज्यघटना विचारात घेऊन ज्या ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या वाटल्या त्या स्वीकारण्याचा आपण प्रयत्न केला. म्हणून बऱ्याचदा असं म्हटलं जातं की भारताची राज्यघटना ही उसनी घेतलेली आहे किंवा अनुकरणीय आहे. काहींचं असं म्हणणं आहे की बऱ्याच गोष्टी आपण घेतल्या त्यामुळे ठिगळ लावल्यासारखे आपल्या भारताची राज्यघटना आहे. पण मित्रांनो, ठिगळ लागल्यासारखे नाही. आपल्या भारताची परिस्थिती आपण लक्षात घेतलेली आहे आणि भारताची परिस्थिती लक्षात घेऊन मग आपल्या देशाच्या अनुषंगाने ज्या गोष्टी आपल्याला योग्य वाटल्या त्याचा आपण इथे विचार केला. पण आज आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतावर कुणाचं राज्य होतं? ब्रिटिशांचं. आणि ब्रिटिशांच्या साम्राज्याच्या काळामध्ये आपण बघतो की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेल्या होत्या. मग 1861चा पहिला काउन्सिल कायदा असेल, 1892चा दुसरा काउन्सिल कायदा असेल किंवा यानंतर 1909चा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे, 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड ॲक्ट असेल किंवा यानंतर सायमन कमिशन आलेला आहे, नेहरू रिपोर्ट असेल किंवा 1935चा कायदा आहे, त्यानंतर त्रिमंत्री योजना आहे, कॅबिनेट मिशन आहे, अशा वेगवेगळ्या घटना ब्रिटीश काळामध्ये झालेल्या आहेत. आणि म्हणून आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये जो ब्रिटिशांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे त्याचा तर प्रभाव पडलेलाच आहे, त्याचा आपण विचार करणार. म्हणून ब्रिटिशांच्या वारसाचा प्रभाव आणि याशिवाय जगातल्या इतर राज्यघटनांचा सुद्धा आपल्या देशावर काय प्रभाव पडला, कोणत्या गोष्टी आपण इतरांकडनं स्वीकारल्या त्याचाही विचार आपण या भागात करणार. मित्रांनो, आपल्यावर ब्रिटिशांचं साम्राज्य होतं. आपल्याला लोकशाहीची ओळख जर कोणी करून दिली असेल तर ती इंग्लंडने करून दिली. मित्रांनो, आपल्या भारताला ब्रिटिशांचा वारसा लाभलेला होता आणि या वारसातनंच आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला. कारण आपल्याकडे पर्याय होते की लोकशाही स्वीकारायची आहे, पण प्रत्यक्ष लोकशाही आपल्याला शक्य नाही. कारण प्रत्यक्ष लोकशाहीसाठी आपला भूप्रदेश छोटा नाही आहे, लोकसंख्या पण कमी नाही. मग विस्तीर्ण भूप्रदेश आणि वाढती लोकसंख्या विचारात घेऊन आपल्याला प्रत्यक्ष लोकशाही शक्य नव्हती. मग आपल्या भारताने अप्रत्यक्ष लोकशाहीचा स्वीकार केला. अप्रत्यक्ष लोकशाहीचा जेव्हा स्वीकार केला तेव्हा आपल्यासमोर दोन पर्याय होते. एक संसदीय लोकशाही स्वीकारायची की अध्यक्षीय. कारण अमेरिकेमध्ये अध्यक्ष लोकशाही होती, इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाही होती आणि या संसदीय लोकशाहीची ओळख आपल्याला झालेली होती. म्हणून आपल्या भारताने विचार केला की संसदीय लोकशाही आपण स्वीकारली पाहिजे. म्हणून आपण इंग्लंडकडनं स्वीकारलेलं संसदीय लोकशाहीचं तत्व आज आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये संसदीय लोकशाही जी आहे त्या बाबतीत आपण कोणाचं अनुकरण केलं आहे? इंग्लंडचं.
मित्रांनो, जिथे संसदीय लोकशाही आहे तिथे किती प्रमुख असतात? दोन. कारण आपण पाहिलं की अध्यक्षीय लोकशाही असेल त्या अध्यक्षीय लोकशाहीमध्ये सर्वेसर्वा कोण असतो? अध्यक्ष. तोच वास्तविक प्रमुख असतो, तिथे दुसरा व्यक्ती प्रमुख नाही. पण जिथे संसदीय लोकशाही आहे या संसदीय लोकशाहीमध्ये दोन व्यक्ती प्रमुख आहेत. मग आता इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीमध्ये दोन व्यक्ती प्रमुख म्हणजे पहिला आहे राजा आणि तिथे दुसरा आहे पंतप्रधान. राजा हा नामधारी आहे, पंतप्रधान हा वास्तविक प्रमुख आहे. मग आपल्या भारतामध्ये आपण दोन कार्यकारी प्रमुखाच्या संदर्भातला विचार केलेला होता. मग या दोन कार्यकारी प्रमुखामध्ये आपण काय घेतलंय की आपल्या भारताचे दोन कार्यकारी प्रमुख असतील, मग राजाच्या ऐवजी आपण राष्ट्रपती घेतला. राजा हा तिथे वंशपरंपरेने सत्तेवर येतो, पण आपल्याकडे आपण मात्र राष्ट्रपतीच्या बाबतीत विचार केला की आपण वंशपरंपरेचं तत्व स्वीकारणार का? अजिबात नाही. म्हणून राष्ट्रपतीची निवड करत असताना आपण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या जनतेकडनंच करायची आहे हा निर्णय घेतला. म्हणून राष्ट्रपती हा नामधारी आहे आणि आपल्याकडे दुसरं पद पंतप्रधानाचं आहे. अशा पद्धतीने राष्ट्रपती आणि पंतप्रधान हे दोन कार्यकारी प्रमुख जे आहे, एक नामधारी एक वास्तविक, हे अनुकरण आपण कुणाकडनं केलंय? इंग्लंडकडनं, है ना. यानंतर आपण पहा की मंत्रिमंडळाची जी सामूहिक जबाबदारी आहे, ही सामूहिक जबाबदारीचं तत्व सुद्धा आपण कुणाकडनं स्वीकारलंय? इंग्लंडकडनं. कारण आपल्याला माहिती आहे की इंग्लंडमध्ये लोकशाही आहे आणि जिथे संसदीय लोकशाही असते तिथे लोकसभेमध्ये ज्या पक्षाला बहुमत असेल त्या पक्षाचं सरकार बनणार. मग सरकार बनल्यानंतर हे सामूहिकरित्या आपण पाहतो एकाच पक्षाचे असतात, एका मंत्र्याने चूक केली की संपूर्ण मंत्रिमंडळाची ती चूक असते, म्हणून एकाने चूक केली त्याला मात्र संपूर्ण मंत्रिमंडळ जबाबदार राहणार. मग ही सामूहिक जबाबदारीची जी तत्व आहेत लोकशाहीची, कोणत्या लोकशाहीची आहे? संसदीय लोकशाहीची, त्याचा स्वीकार आपण इंग्लंडकडनं केला आहे. कायद्याचं राज्य असलं पाहिजे या बाबतीत सुद्धा आपण इंग्लंडचं अनुकरण केलेलं आहे. मित्रांनो, कायदेविषयक जी प्रक्रिया आहे या कायदेविषयक प्रक्रियेच्या संदर्भात सुद्धा आपण इंग्लंडचं अनुकरण केलं आहे. एवढंच नाही तर आपल्या भारतामध्ये आपण एकेरी नागरिकत्व स्वीकारलं आहे. मग एकेरी नागरिकत्व स्वीकारत असताना आपण बघतो की ज्या देशामध्ये संघराज्य असेल तिथे दुहेरी नागरिकत्व आहे. जसं अमेरिकेमध्ये दुहेरी नागरिकत्व आहे, तो देशाचाही नागरिक असतो, तो आपल्या राज्याचाही नागरिक असतो. पण आपल्या भारतामध्ये आपण एकेरी नागरिकत्वाचा स्वीकार केलेला आहे, कारण आपल्या भारताने इंग्लंडचं अनुकरण केलं. म्हणून आम्ही फक्त भारतीय आहोत. मी म्हणेल मी महाराष्ट्रीयन आहे, घटनेने तसा अधिकार आपल्याला आहे का? अजिबात नाही. फक्त भारतीय म्हणून आपल्याला नागरिकत्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे जरी संघराज्य असलं तरी आपल्या भारतामध्ये एकेरी नागरिकत्वाचं जे तत्व आहे ते आपण कोणाकडनं स्वीकारलंय? मग इंग्लंडकडनं.
यानंतर जर आपण बघितलं तर आपल्याकडे जी कॅबिनेट व्यवस्था आहे, या कॅबिनेट व्यवस्थेच्या संदर्भात सुद्धा आपण अनुकरण कुणाचं केलं? इंग्लंडचं. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की इंग्लंडचा वारसा आपल्याला जो लाभला त्यातनं अनेक गोष्टी लोकशाहीच्या संदर्भात, कारण आपण संसदीय लोकशाही स्वीकारली म्हटल्यानंतर मग दोन कार्यकारी प्रमुख, सामूहिक मंत्रिमंडळाची जबाबदारी, कायद्याचं राज्य, कायदेविषयक प्रक्रिया या गोष्टी आणि कॅबिनेट व्यवस्था ह्या सगळ्या आपण त्याबरोबर स्वीकारल्या. आणि अशा पद्धतीने इंग्लंडच्या राज्यघटनेचा किंवा इंग्लंडच्या तत्वाचा प्रभाव कळत न कळत आपल्या राज्यघटनेवर पडलेला आहे. त्याचा वारसा होता, त्या गोष्टी आपल्याला माहिती होत्या आणि म्हणून त्यातल्या ज्या ज्या गोष्टी चांगल्या वाटल्या आपल्या भारतीय परिस्थितीला विचारात घेऊन त्याचा स्वीकार आपल्या भारतात केला गेला. यानंतर जर आपण दुसऱ्या देशाचा विचार केला तर मित्रांनो, फ्रान्स या देशाकडनं आपण कोणकोणत्या बाबींचा स्वीकार केला याचा आपण विचार करूया. आता फ्रान्सकडनं आपण गणराज्याचा स्वीकार केला. आता गणराज्य म्हटलं की आपल्याला माहिती आहे की रिपब्लिक आहे आणि रिपब्लिक म्हटलं की मित्रांनो त्याचा अर्थ काय आहे? देशाचा सर्वोच्च प्रमुख जो कोणी असेल त्याची निवड जनतेकडनं, मग ती प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्ष रीतीने होणार. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या की आपल्या भारताने राजा सारखं वंशपरंपरेने आपल्या देशाचा सर्वोच्च प्रमुख निवडायचं ठरवलंय का? अजिबात नाही. मग आपल्याकडे राष्ट्रपती हा नामधारी प्रमुख जो आहे हा जनतेकडनंच निवडला जाईल, मग तो प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष, आणि यालाच आपण गणराज्य म्हणतो. या गणराज्याचा स्वीकार जो आहे तो आपण कुणाकडनं केलाय? फ्रान्सकडनं. म्हणून अनुकरणाच्या बाबतीत आपण गणराज्याचं अनुकरण फ्रान्सकडनं केलेलं आहे. म्हणून इथे बघा, राजेशाहीचा जरी विचार केला, राजासारखा नामधारी पद ठेवला, पण गणराज्याचा जो स्वीकार आहे तो आपण फ्रान्सकडनं केला. एवढंच नाही तर आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये आपण बघितलं सुरुवातीला सरनामा दिलेला आहे, उद्देशपत्रिका आहे आणि या उद्देशपत्रिकेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता या बाबी आहेत. या बाबींचा जो समावेश केला या बाबीसुद्धा आपण कुणाकडनं स्वीकारल्या? यस, फ्रान्सकडनं. कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता या बाबींचा विचार आपण फ्रान्सकडनं घेतलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे गणराज्य, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा स्वीकार आपण कुणाकडनं केलाय? फ्रान्सकडनं. मित्रांनो, यानंतर आपण जर कुणाचं अनुकरण केलं असेल तर अमेरिकेचं. अमेरिकेकडनं आपण संघराज्याचा स्वीकार केला. संघराज्य म्हटलं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये केलेली अधिकारांची विभागणी. आज आपल्या भारताने संघराज्याचा स्वीकार केलेला आहे, त्या बाबतीत आपण जर कोणाचं अनुकरण केलं तर अमेरिकेचं. आणि अमेरिकेचं अनुकरण करून आपल्या भारतामध्ये आपण संघराज्य या ठिकाणी निर्माण केलं, कारण आपल्याला माहिती आहे जगामध्ये पहिल्यांदा संघराज्याचा स्वीकार करणारा देश अमेरिका आहे. आणि त्याचप्रमाणे आपण अमेरिकेकडनं ज्या गोष्टी आणखी स्वीकारल्या त्यामध्ये आपण न्यायालयाचं स्वातंत्र्य बघू शकतो.
मग न्यायालयाचं जे स्वातंत्र्य आहे, कारण आज पाहतो आपण आपल्याकडे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ही शासनाची जी तीन अंग आहेत त्यापैकी न्यायमंडळाचं स्वातंत्र्य जे आहे त्या ठिकाणी आपण ही स्वातंत्र्याची, न्यायमंडळाच्या स्वातंत्र्याची जी संकल्पना आहे ही कोणाकडनं स्वीकारली? अमेरिकेकडनं. एवढंच नाही तर न्यायालयीन पुनर्विलोकन, म्हणजे कायदेमंडळाने जर एखादा कायदा केला, आता तो कायदा जर घटनेशी सुसंगत नसेल तर मग त्याचं पुनर्विलोकन करणं गरजेचं आहे, कारण अमेरिकेमध्ये ही पद्धत निर्माण झाली होती. आणि मग त्याच अनुषंगाने अमेरिकेचं अनुकरण आपण न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या बाबतीत केलेलं आहे. एवढंच नाही तर आपल्या भारतामध्ये आज आपण पाहतो की लिखित असं संविधान आहे, कारण इंग्लंडकडनं आपण जरी बऱ्याच गोष्टी घेतल्या तरी मित्रांनो इंग्लंडची राज्यघटना अलिखित आहे. आणि आपण विचार केला की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या अधिकारांची जर विभागणी करायची असेल तर अधिकार हे लिखित स्वरूपात असणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये वाद होऊ शकेल. म्हणून आपण भारताने लिखित राज्यघटनेचा स्वीकार केला. म्हणून लिखित संविधानाच्या बाबतीत कुणाचं अनुकरण आहे? अमेरिकेचं. एवढंच नाही तर आपल्या भारताच्या राज्यघटनेला सुरुवातीला जी उद्देशपत्रिका जोडली ज्याच्यामध्ये संपूर्ण राज्यघटनेचा सार आहे. एवढंच नाही तर बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती आहे की मित्रांनो आता राज्यघटना तयार करून बरीच वर्ष झाली आणि एखाद्या विषयाच्या संदर्भात निर्णय घेताना जर काही संदिग्धता असेल किंवा परिस्थितीनुसार त्याच्यात काही बदल झाले असतील तर नेमका काय अर्थ लावावा हा न्यायाधीशांसमोर प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून आपलं उद्दिष्ट काय आहे याचा विचार उद्देशपत्रिकेत दिलेला आहे. एवढंच नाही तर संपूर्ण राज्यघटनेचा जो सार आहे तो आपल्याला उद्देशपत्रिकेत पाहायला मिळतो. म्हणून लिखित संविधानाप्रमाणेच आपण उद्देशपत्रिका जी भारताच्या राज्यघटनेला जोडली ना, ज्याला आपण सरनामा सुद्धा म्हणतो, बरोबर आहे, तर या सरनाम्याच्या संदर्भात आपण कुणाचं अनुकरण केलंय? अमेरिकेचं. आपल्या भारतामध्ये उपराष्ट्रपती पद सुद्धा निर्माण झालेलं आहे. आता हे उपराष्ट्रपती पदाच्या संदर्भात जर आपण कुणाचं अनुकरण केलं तर अमेरिकेचं, कारण अमेरिकेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे आपण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती याचा विचार केला नाही तर राष्ट्रपतींची नियुक्ती झाल्यानंतर जर ते घटनाबाह्य वर्तन करत असतील किंवा बेजबाबदारपणे वागत असतील तर त्यांना पदावरून काढणं आवश्यक आहे. आणि मग ते पदावरून काढण्यासाठीची जी पद्धत आहे या बाबतीत आपण पाहतो की आपल्याकडे महाभियोगाची प्रक्रिया. मग ही राष्ट्रपतींच्या बाबतीतली महाभियोगाच्या प्रक्रियेचा विचार सुद्धा आपण कुणाकडनं स्वीकारलेला आहे? अमेरिकेकडनं. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा जर पदावरून काढायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा काय आहे? महाभियोगच आहे. मग हा महाभियोग सुद्धा आपण कुणाकडनं स्वीकारला? आपण अमेरिकेकडनं स्वीकारला. एवढंच नाही तर आपल्या भारतीय राज्यघटनेच्या प्रकरण 3 मध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला मूलभूत अधिकार त्या ठिकाणी घटनेमध्ये देण्यात आलेले आहे. मग हे प्रकरण 3 जे आहे भारतीय राज्यघटनेचं मूलभूत हक्काचं.
या मूलभूत हक्काच्या संदर्भात सुद्धा आपण कुणाचं अनुकरण केलं? अमेरिकेचं. अमेरिकेची राज्यघटना जेव्हा तयार झाली होती तेव्हा त्यांच्या घटनेमध्ये मूलभूत अधिकार नव्हते, पण लोकशाहीचा स्वीकार केलाय तर नागरिकांना अधिकार दिले पाहिजे आणि मग त्यांनी मूलभूत हक्कांचा समावेश त्यांच्या राज्यघटनेत केला. त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या घटनेमध्ये मूलभूत हक्कांचा समावेश कुणाकडनं केलेला आहे? अमेरिकेच्या राज्यघटनेकडनं आपण त्याचं अनुकरण केलेलं आहे. यानंतर दक्षिण आफ्रिका या राष्ट्रांकडनं आपण कोणत्या बाबींचं अनुकरण केलं असा जर प्रश्न आपल्या मनात निर्माण झाला असेल तर आपल्याकडे जी घटना दुरुस्तीची पद्धत आहे, आहे ना, घटना दुरुस्तीची पद्धत भारतीय राज्यघटनेच्या कलम 368 मध्ये दिली आहे आणि तीन प्रकारे घटना दुरुस्ती करण्याची पद्धत आपण दिलेली आहे. त्यामध्ये एक सिंपल मेजॉरिटी, साध्या बहुमताने, दुसरी विशिष्ट बहुमताने, तिसरी पद्धत जी आहे ती विशिष्ट बहुमताने, म्हणजे 2/3 मेजॉरिटी तर पाहिजे पण निम्म्यापेक्षा जास्त राज्यांच्या संमतीने. म्हणून ह्या घटना दुरुस्तीच्या पद्धतीच्या बाबतीत जर आपण अनुकरण कुणाचं केलं आहे तर दक्षिण आफ्रिकेचं. त्यानंतर आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये आणीबाणीविषयक अधिकार त्या ठिकाणी दिले. येस, कलम 352 पासून ते 360 पर्यंत. आता 352 पासून 360 पर्यंत आणीबाणीविषयक अधिकार जे आले त्याचं सुद्धा अनुकरण आपण कुणाकडनं केलंय? दक्षिण आफ्रिकेत. म्हणजे लोकशाहीचा स्वीकार केलाय, पण देशावर जर परकीय आक्रमण झालं असेल, अंतर्गत असुरक्षितता असेल किंवा सशस्त्र उठाव झाले म्हणा, आणि याशिवाय आपण पाहतो की देशाची आर्थिक स्थिती अतिशय ढासळलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये आणीबाणी आवश्यक आहे. मग या संबंधीची तरतूद जी आपल्या भारतीय राज्यघटनेत केली ती दक्षिण आफ्रिकेकडनं करण्यात. नंतर राज्यसभेमध्ये आपण पाहतो की आपल्याकडे काही सदस्यांची नेमणूक होते, म्हणजे नॉमिनेशन होतं. मग हे जे लोक नॉमिनेशन होणारे 12 सदस्य आहेत हे विविध क्षेत्रातले तज्ज्ञ असतात. मग या राज्यसभेतील सदस्यांची नेमणूक करण्याच्या संदर्भात आपण कुणाचं अनुकरण केलंय? दक्षिण आफ्रिकेचं. ओके. यानंतर जर आपण बघितला तर सोव्हिएट रशिया म्हणजे USSR असताना आपल्याला माहिती आहे की रशियाच्या राज्यघटनेमध्ये हक्काप्रमाणे मूलभूत कर्तव्यांचा समावेश केलेला होता. सुरुवातीला आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये हक्क दिले म्हणजे हक्काचंच दुसरं नाणं किंवा दुसरी बाजू म्हणजे कर्तव्य, म्हणून कर्तव्याचा समावेश केलेला होता का? नाही. पण नंतर मात्र आपल्या लक्षात आलं की कर्तव्याचा समावेश करणं गरजेचं आहे. या बाबतीत आपण सोव्हिएट रशियाचं आपण अनुकरण केलंय आणि आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कितव्या कलमात, 51व्या कलमाला ए हा पार्ट जोडण्यात आला आणि 51 अ मध्ये 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश त्यावेळेस केला. आज ते 11 आहे, पण अशा पद्धतीने सोव्हिएट रशियाकडनं मूलभूत कर्तव्य आपल्या भारतीय राज्यघटनेत आपण स्वीकारले. एवढंच नाही तर आपल्या भारतामध्ये आज पंचवार्षिक नियोजन आहे किंवा समाजवादाचं जे तत्व उद्देशपत्रिकेत आहे त्या बाबतीत सुद्धा आपण कुणाचं अनुकरण केलंय? सोव्हिएट रशियाचं. यानंतर आपण जर आयर्लंडकडनं कोणत्या बाबी स्वीकारल्या याचा जर विचार केला तर मित्रांनो आपल्या भारतीय राज्यघटनेचं प्रकरण 4, ओके, या चौथ्या प्रकरणामध्ये आपल्या सरकारने काय करावं म्हणजे राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्व दिली.
आता कलम 36 पासून ते कलम 51 पर्यंत ही मार्गदर्शक तत्व देण्यात आली आणि या मार्गदर्शक तत्वामध्ये म्हणजे आज हे सरकार असेल, उद्या दुसरं येणार आहे, मग दुसऱ्या सरकारने काय नेमकं धोरण ठरवायला पाहिजे या संदर्भात मार्गदर्शक तत्व दिली आहे. एवढंच नाही तर राज्यसभेच्या सदस्यांच्या निवडीबाबत सुद्धा आपण आयर्लंडचं या ठिकाणी अनुकरण केलं. आपल्या भारतामध्ये राष्ट्रपतींच्या निवडणुकीची जी प्रक्रिया आहे, इलेक्ट्रॉल कॉलेज, यस, त्याच्यामध्ये कोणी मतदान करावं, मतदान कसं करावं, मतदान पहिल्या फेरीत जर निवडून नाही आला तर मग दुसरी फेरी, या बाबतीत निवडणुकीची जी प्रोसेस आहे या प्रोसेसच्या बाबतीत आपण आयर्लंडचं अनुकरण केलेलं आहे. आपण जर बघितलं तर आपल्या भारतामध्ये ऑस्ट्रेलिया या देशाकडनं स्वीकारलेल्या कोणत्या गोष्टी आहेत असा जर विचार आपल्या मनात आला असेल तर मित्रांनो, समवर्ती सूची आहे. आता तुमच्या मनात सहज प्रश्न निर्माण झाला असेल की संघराज्याच्या बाबतीत आपण अमेरिकेचं अनुकरण केलंय, मग अमेरिकेकडनं आपण जर संघराज्य स्वीकारला तर मग समवर्ती सूची ऑस्ट्रेलियाकडनं कशी? तर मित्रांनो, अमेरिकेमध्ये केवळ दोनच सूची आहेत, एक केंद्र सूची आहे, दुसरी राज्य सूची आहे, पण समवर्ती सूची नाही. आपल्या भारतामध्ये अधिकारांची विभागणी करत असताना ज्या तीन सूची करण्यात आल्या, म्हणून अमेरिकेकडनं आपण केंद्र राज्य सूची स्वीकारली, पण आपल्याला असं वाटलं की नाही, अजून तिसरी एक सूची सामायिक सूची असली पाहिजे ज्याच्यामध्ये केंद्र सरकारला पण आणि राज्य सरकारला कायदा करता येईल. या अनुषंगाने आपल्याकडे समवर्ती सूचीचा स्वीकार केला. एवढंच नाही तर केंद्राचा कायदा हा श्रेष्ठ आहे बघा, कारण केंद्र सरकारला जास्त अधिकार देण्यात आले. केंद्र सरकार आता समवर्ती सूचीच्या बाबतीत जर कायदा झाला असेल तर आपण पाहतो एकाच विषयावर केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने कायदा केला आहे, पण या दोघांचे कायदे कॉन्ट्रावर्सी आहे, म्हणजे परस्पर विरोधी आहे. मग अशा वेळेस कुणाचा कायदा मंजूर होतो? केंद्राचा. म्हणून हे केंद्रीय कायद्याचं श्रेष्ठत्व ही जी बाब आहे ना, ही ऑस्ट्रेलियाकडनं आपण स्वीकारली. एवढंच नाही तर मित्रांनो, आपल्याकडे संसदेच्या दोन्ही सभागृहाची जी संयुक्त बैठक बोलावली जाते, कारण आपल्याला माहिती आहे एखाद्या विधेयकाच्या बाबतीत दोन्ही सभागृह संसदेचे ना, लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये वाद निर्माण झाला तर या लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावली जाते. आणि या संयुक्त बैठकीच्या संदर्भात आपण कुणाचं अनुकरण केलंय? ऑस्ट्रेलियाचं. ओके. याशिवाय व्यापार आणि वाणिज्याचं स्वातंत्र्य जे आपल्याकडे मिळालं त्या बाबतीत सुद्धा आपण ऑस्ट्रेलियाकडनंच हे अनुकरण केलेलं हे तत्व आहे. आता यानंतर आपण कॅनडाच्या राज्यघटनेकडनं कोणत्या बाबी आपण स्वीकारल्या याचा जर विचार केला तर आपल्याकडे आज सर्वात जास्त अधिकार कुणाला दिलेले आहेत? केंद्राला की राज्याला? केंद्राला. कारण केंद्र सूचीमध्ये सगळ्यात जास्त विषयांची संख्या आहे. आजच्या तारखेला पूर्वी ती 97 होती, आज ती 100 आहे.
राज्यसूचीमध्ये पूर्वी 66 विषय होते, आज ते 62 आहेत. पण इथे लक्षात जर घेतलं तर सगळ्यात जास्त अधिकार कोणाला आहेत? केंद्र सरकारला. मग हे बलशाली केंद्र सरकारचं जे तत्व आहे या बाबतीत आपण कॅनडाचं अनुकरण केलं. एवढंच नाही तर केंद्र सूची आहे, राज्यसूची आहे आणि सामायिक सूची आहे. या तीन सूचींमध्ये जी विभागलेले अधिकार आहे, याच्याशिवाय उर्वरित जे विषय आहे ते हे उर्वरित विषय याच्या संदर्भातले अधिकार कोणाला दिले? विशेष अधिकार केंद्राला दिले. या बाबतीत आपण कॅनडाचं अनुकरण केलेलं आहे. केंद्राचे प्रतिनिधी म्हणून राज्यपालांची निवड आपल्याकडे प्रत्येक राज्यात होते, कारण राज्याचा प्रमुख म्हणून राज्यपाल निवडला जातो आणि याची निवड केंद्र सरकारकडनं होते, म्हणून तो केंद्राचा प्रतिनिधी म्हणून प्रत्येक राज्यावर त्या ठिकाणी काम करतो. तो घटनात्मक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी राज्यामध्ये त्याची महत्त्वाची भूमिका असते. तर या राज्यपालांची निवडसुद्धा करण्याच्या बाबतीत आपण अनुकरण मात्र कुणाचं केलं आहे? कॅनडाचं. मित्रांनो, कॅनडाच्याकडून आपण सर्वोच्च न्यायालयाचे सल्लादायी अधिकार या ठिकाणी स्वीकारले. आज आपण पाहतो की आपल्या सर्वोच्च न्यायालयाला सल्लादायी अधिकार आहेत. आता राष्ट्रपतींना एखादा कायदा करताना जर काही विधिविषयक अडचण आली तर ते सल्ला कुणाचा मागू शकतील? या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांकडनं. मग राष्ट्रपतींनी जर सल्ला मागितला तर तो सल्ला देणं बंधनकारक कुणावर करण्यात आलं? न्यायाधीशांवर. आणि अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालयाला सल्लादायी अधिकार आपण कुणाकडनं स्वीकारले? कॅनडाकडनं. यानंतर मित्रांनो, जर आपण पुढचा राष्ट्र जर जर्मनीचा विचार केला तर या जर्मनीकडनं आणीबाणीच्या दरम्यान आपण पाहतो की आपल्याला हक्क राहतात का? आपले अधिकार मात्र स्थगित होतात. एरवी मूलभूत अधिकार आहे, आपल्या अधिकारावर गदा आली तर आपण न्यायालयात जाऊ शकतो, दाद मागू शकतो कलम 32 नुसार, बरोबर आहे. मग कलम 32 नुसार आपल्याला 5 प्रकारचे अर्ज करून आपण आपले अधिकार सुरक्षित ठेवू शकतो. पण इथे मात्र आणीबाणी जर असेल तर आणीबाणीच्या काळामध्ये आपल्या मूलभूत अधिकारांवर गदा येते, आपले हक्क स्थगित करण्याचा निर्णय घेतला जातो. मग ही जी बाब आहे ही कुणाकडनं स्वीकारली? तर आपण जर्मनीकडनं स्वीकारलेली आहे, हे लक्षात घ्या. यानंतर आपण जपान या राष्ट्राकडनं कायद्याद्वारे प्रस्थापित जी प्रक्रिया आहे की कोणतंही काम करायचं असेल तर कायद्याने नियमाने चाललं पाहिजे, या बाबतीचा विचार केला. मित्रांनो, अशा विविध देशांच्या राज्यघटनेचं अनुकरण आपल्या भारताने या ठिकाणी आपण केलेलं पाहतो. मग यामध्ये हे जे विविध देश आहेत या विविध देशाकडनं ही वेगवेगळी तत्त्व आपल्या देशाने स्वीकारलेली आहे आणि त्या तत्वाच्या अनुषंगाने आज आपण पाहतो की आपल्या भारताने विविध देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला, त्यातनं जे जे योग्य वाटलं ते स्वीकारलं. एवढंच नाही तर आपली भारतीय परिस्थिती विचारात घेतली, आपली मानसिकता विचारात घेतली, आपल्या विकासाच्या दृष्टिकोनातनं कोणत्या बाबी अनुकरणीय आहेत त्याचा विचार केला आणि त्या अनुषंगाने जे जे योग्य वाटलं ते आपण घेण्याचा प्रयत्न केला. त्याचाच परिणाम आज आपण पाहतो की आपल्या भारताची राज्यघटना ही जगामध्ये एक आदर्श राज्यघटना म्हणून या ठिकाणी निर्माण झाली आहे. विस्तृत आणि व्यापक अशी राज्यघटना आहे.
आणि या राज्यघटनेसाठी आपण पाहतो की त्याच्यामध्ये सुस्पष्ट पद्धतीने संपूर्ण अधिकारांचं विवेचन करण्यात आलं आहे. तर विविध देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून ज्या ज्या बाबी योग्य वाटल्या त्या स्वीकारण्याचा प्रयत्न आपल्या घटनाकारांनी केला. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भारतीय राज्यघटनेवर विविध देशांच्या राज्यघटनेचा प्रभाव पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच आपणास या बाबी समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगू ना. आणि जर आपलं काही म्हणणं असेल तर मित्रांनो, कमेंट्स बॉक्सला निश्चित टाका, जेणेकरून त्यामध्ये मला पुढच्या भागात काही सुधारणा करता येऊ शकेल किंवा आपल्या काही प्रश्नांची उत्तरं असतील तर ते मी देऊ शकेल. Okay, thank you.